अरे देवाने एक कामगिरी सांगितले आणि ती तुला करायची आहे.
हा. अरे पण ती कसली?
अरे गोकुळच्या गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजार चालले आहेत, त्यांचा तुला रस्ता बंद करायचा आहे.
छे, आपल्या काय जमणार नाही बघ.
अरे तू काही डोक्यावर पडलास, तू सांगितलास म्हणून मी हा म्हटलं.
मला काय जमणार नाही बघ.
अरे मग करणार कोण?
हा, आपला जोडीचा वाकडा आहे बघ, याला हाक मारूया.
हा
तू एकशे एक टक्का करेल कामगिरी.
नक्की करील, हाक मारू मग.
नक्की नक्की मार ना बिंदास. हा,
अरे वाकड्या, ए मला वाटतं जवळपास नाही दिसत आहे. अरे वाकड्या,
काय रे काय रे?
अरे ये लवकर ये.
अरे जरा लवकर ये, लवकर ये.
अरे कशाला रे?
अरे जरा काम आहे, लवकर ये आधी.
हॅलो हॅलो, आले आले सुदामा, आले आले सुदामा, काय हाका मारली, काय सांगू तुला माझी गले बलदाली. ए सुदामा, आले आले सुदामा, काय हाका मारली, काय सांगू तुला माझी कलबल झाली.
अरे सुदामा, अरे सुदामा, हाकाई मारले, काय सांगू तुला काय सांगू तुला माझी गडबड झाली.
अरे अरे सुदामा, अरे अरे सुदामा, काय काय मारली, काय सांगू तुला माझी कलबल झाली, काय सांगू तुला माझी कलबल झाली.
अरे सुदामा, अरे सुदामा, हाकाई मारले, काय सांगू तुला माझी गडबड झाली, काय सांगू तुला माझी गडबड झाली.
अरे गुला खाली गेला होता वनाला.
अरे काय झालं काय, एवढं का वरडतोय?
अरे काय सांगू तुला, अरे गुला टांगण्यासाठी गेला होता वनाला.
हा
हा,
अरे तेव्हा तुझी थाद आली ऐकू माझ्या या कानाला.
हा ए बरं झालं ऐकाय तरी गेले.
नशीब कानाला ऐकू आले याच्या.
अरे मग लय भारी झालं.
मग
अरे काय झालं काय पुढं, काय झालं काय?
अरे काय झालं माहितीये? अरे काय झालं?
हा
अरे माझी कपिला गाय,
हा,
काय?
अरे माझी कपिला गाय.
अरे झालं काय?
अरे सांगतो तर ऐक ना.
हा
अरे माझी कपिला गाय कुठं वनात तुकारी, काय सांगू तुला माझी गडबड झाली, काय सांगू तुला माझी गडबड झाली.
अरे नीट बघ झालं काय? अरे सुदामा, अरे सुदामा, हकरी मारले, काय सांगू तुला माझी गडबड झाले, काय सांगू तुला माझी गडबड झाले.
अरे अरे सुदामा, अरे अरे सुदामा, काय काय मारली, काय सांगू तुला माझी गडबड झाली, काय सांगू तुला माझी गडबड झाली.
अरे सुदामा, अरे सुदामा, हकरी मारले, काय सांगू तुला माझी गडबड झाले, काय सांगू तुला माझी गडबड झाले. एकत्र नाही ना झालाय.
अरे काय सांगू?
अरे काय झालं का? एवढा उशीर का झाला तुला याला?
हा,
अरे तुला उशीर का झाला?
अरे सुदामा, अरे टेंग्या,
हा,
हा बोल ना.
अरे काय सांगण्यासारखं नाही.
अरे काय झालं तरी काय?
म्हणजे काय झालं तरी काय?
अरे काय सांगू तुला, अरे काय झालं माहितीये?
काय झालं?
हा बोल ना.
अरे पाटलीवर एका दगडाच्या अरे बसलो होतो गोट्यानी खेळत.
हा, अरे हा दगडाच्या पातळीवर गोट्याने खेळत होता.
अरे दोघं दगडाच्या पाटलीवर बसता बसता गोट्यानी खेळता खेळता काय झालं माहितीये?
काय झालं?
काय झालं काय?
अरे माझी त्यातली एक गोटी अरे दगडाच्या फटीत गेली.
हा, अरे बापरे, अरे मग याच्याकडे आता एकच गोटी राहिली. अरे मग काढलीच कशी?
अरे काय सांगू सुदामा, अरे फटीत गेल्यावर माझा पश्चाताप झाला.
अरे पश्चाताप केलाच का? पश्चाताप पश्चाताप.
पश्चाताप.
हा, पण मग काढलीच कशी काय?
हं? अरे काली कशी, अरे माझा पाय घातला,
हा,
हा
अरे तरी बी गोटी आली नाही.
अरे लय आतमध्ये गेली होती याची गोटी.
अरे दुसरा बी घातला,
हा,
मग
अरे तरी बी गोटी आली नाही.
ए हा काय डोक्यावर पडलाय काय रे?
तो तो डोक्यावरच पडला या.
अरे मग काय केलं माझ्या?
काय केलास?
अरे हात घातला, अरे हातात मी आली नाही.
अरे तुला काय अक्कल आहे?
पाय घातला, पाय आले नाही.
आली नाही, मग हात घालून कशी येईल?
हात घातला, हाताला आले नाही.
अरे दुसरा बी हात घातला तरी बी गोटी आली नाही.
मग केलाच काय?
अरे केलं काय? अरे डोक्यात काढली.
हा काय डोक्यावर पडला का रे?
अरे डोक्यावरच पडलाय.
अरे हात घातला आणि पाय घातला आणि तरी आली नाही, याच्या डोक्यात कशी काय येईल? एवढा मोठा डोका गेला कसं काय?
एवढ्या फटीत डोक्यात गेला कसा?
अरे माझा डोकं गेला कसा?
हा,
अरे डोकं चालवले.
हा, मग काय केलंच काय?
असं बोल ना.
अरे माझ्या खिशात अरे दुसरी एक गोटी होती.
हा हा
अरे गोटी होती ना, अरे ती खिशातून बाहेर काढली आणि बरोबर दगड घेतला, दगड.
हा हा हा
अरे दगड मारल्या बरोबर अरे पहिली गोटी ती बाहेर पळाली आणि दुसरी बी अडकली.
मग
मग काय झालं?
आणि परत काय केलं, अरे ती गोटी काढली आणि तिच्या वाम आली आणि दोन्ही बाहेर पळाल्या.
हा हा वा झालं, तुला तुझ्या दोन्ही गोट्या भेटल्या ना?
हा अरे अरे तटात तटात मी अरे यंदा यलावल्यात ना अरे देवद्यात आलो.
हा हा
काय येरवड्यात देव दे ना.
या राऊंड्यात ना देवड्यात आला.
हा अरे काय झालं माहितीये?
मग काय झालं काय?
अरे माझी कपिला गाय अरे दाढी लागली.
हा जाळीत अडकली.
अरे दाढी लागली.
मग
अरे तिला काढता काढता अरे दाढीत गेलो, काढता काढता तिला सगळं पूर्ण माझ्या अंगावर पडलं.
हा ए, काय बोलतोय?
अरे अंगावर पडले.
अरे अंगावर पडले याच्या.
हे सरळ बोल, सरळ बोल.
अरे मी तटात बोललो ना, अरे अंगावर पडले आणि मी तटात धावत पळालो.
हा मग हा हा हा
पळतोय पळतोय. अरे घरी बायकोला हाक बायकोला आवाज दिला, काय व झालं, काय व झालं?
हा हा काय काय म्हणाली? मग तू काय सांगितलं?
अरे मी सांगितलं काय म्हणते, अरे माझ्या अंगावर फुलं पडले.
हा मग बायकोन काय केला?
काय बोलली बायको?
हा अरे कुठं घातलं?
बायकोन घासला नसेल याला.
अरे नंतर इकडे खांडव टावकाय खांडव टावकाय खांडव टावकाय.
तू काय सांगितलं?
अरे मी म्हणतो खांडवतो.
ए, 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 काय झालं काय तुला?
अरे तटात मी म्हणलो ना,
ए, ह्याच्या जिभेला काय आकडी आली काय रे?
अरे तो अंग खाजवतो आहे.
हा मी तटात बोललो ना.
अबा असं सरळ बोल ना,
अरे मी खांड खांडवतोय मग तटात
मग सावकाश बोल. तो खांजवायचं राहू दे बाजूला, तुला कशा बोलवलंय माहितीये का?
हा मला लोणावलं कशाला?
अरे बोलवलेलं नाही, बोलवलेलं बोलवलेलं.
मग अरे तटात ना.
अरे पण बोलवलं तुला आम्ही एकट्याला, मग हे दोन कोण आणलास?
अरे
हा एक तर पंचाचा बाय. अरे या माझा चिंत्या आणि या माझा कोण तू गणत्या.
हा गणप्या.
हा चिपक्या ना गंप्या.
ए अरे बरं झालं जोडीला आणलं असतं, तेवढी तुला ताकद येईल.
अरे
गोकुळच्या गवळणी थाटमाट करून
हा गोकुळच्या गंगानी हात मात करून मुतली चालले.
हा मथुरेच्या बाजारी चालले. अरे मथुरेच्या बाजारी, मथुरेच्या बाजारी.
अरे मी तटात म्हणलो ना ना.
तू बोलू नकोस.
हा
अरे लोक वेगळी ऐकतात, मारतील तुला. अरे मथुरेच्या बाजारी चालत त्यांचा तुला रस्ता बंद करायचा.
अरे मी तटात म्हणलो ना पोलानो. अरे मुतली चालले.
ए तरी पण कसा ऐकतोय?
हा हा
मथुरेच्या बाजारी चालत त्यांचा रस्ता तुला बंद करायचा आहे.
अरे त्यांचा रस्ता बंद करायचा आहे.
होय.
अरे हे तुझा ना, अरे हे का काम
काय? ए, ए, अरे तुला माहिती आहे काय?
हा
अरे त्यांचा रस्ता बंद केलास ना, तुला दही दूध भेटेल खायला, दही दूध.
हा
दही भेटेल, दूध, लोणी, तूप.
अरे तुझ्या मा अरे लय मजा आहे.
हा हा मग काय?
अरे ना लय भारी.
हा अडकवशील ना रस्ता?
लय भारी.
अरे ऐकवणार.
मग चल हो पुढं, आम्ही येतो पाठोपाठ.
हा चला. ला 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 ला.
ए आम्ही तुझ्या जवळ आहे.
हा
तू गुरा राखायला आलायस. अरे तू कामगिरी विसरला वाटता.
अरे
तुला काय सांगितलं होतं आम्ही?
तुला गवळणी दिसल्या?
अरे कुठं आहेत त्या?
अरे हे तर डोळं पण गेलंय.
अरे
तुला गवळण येताना नाही दिसल्या?
अरे नाही.
हे बघ, हे बघ.
दूध घ्या दूध. ए ऊत या ऊत.
अरे ऊस नाही, अरे त्या दूध विकतात दूध, त्यात गवळणी आहे.
हा?
हे काठीचं टोक दिसतंय.
अरे या काठीचं भोग दिसतंय.
टोक टोक टोक
अरे मी तसंच म्हणालो या काठीचं भोग.
टोक.
आ,
अरे तुझी भाषा तसली आहे रे. ह्या काठीच्या टोकाकडे बघ.
या काठीच्या भोकाकडे बघू.
हा बघ.
ए,
अरे तुझा मग अरे काय ना का अरे पोलान उभा घेतला.
काय रे काय रे काय तर
हा अरे सगळ्या पांढऱ्या पांढऱ्या कुटुंब.
होय, त्या पांढऱ्या पांढऱ्या कुटुंब नव्हत, त्याच गवळणी आहेत.
हा अरे त्या पांढऱ्या पांढऱ्या कुटुंब त्यात गवलं ना.
हा, त्यांचा तुला रस्ता बंद करायचा आहे.
अरे ह्यांचा रस्ता बंद करायचा आहे.
होय, तरच तुला दही दूध भेटल.
हा अरे मी जाय
जाशील ना? नक्की जाशील? दूध त्यांना जाऊन सांगत हा रस्ता बंद आहे, जा तू.
हा अरे म्हणतात हा तरी पण
दही घ्या दही, लोणी घ्या लोणी,
अरे तुला देणार, तुलाच देणार, तू जा आधी.
फुकट
हो फुकट,
सगळं फुकटच आहे.
अरे तुझा मा अरे हे ना कोण?
हा अरे त्याच्यात एक मावशी आहे, मावशी म्हातारी.
हा अरे
तू आधीच जा आणि त्यांचा रस्ता बंद कर.
दही घ्या दही, लोणी घ्या लोणी,
अरे ए, अरे काय झालं रे? ए, वागड्या, काय झालं?
अरे सगळं भेटलं
अरे काय भेटला काय? अरे आबा आबा तुला खोटा आगे.
माझा छोट्या.
ए अरे ह्यानं काय काय भेटलं तुला?
अरे लय भारी.
अरे हा जमिनीवर काय चाटीत होता माती?
अरे ना तुझ्या अरे वल्ला दिला नाही मला.
काय? अरे वरून तुला टाकला नाही खाली.
अरे
अरे तू डायरेक्ट त्या पोरीच्यात गेला असता तुला ठेवतील त्या.
अरे आता केलं मी हैला.
मग काय केलास? त्याच्यात एक म्हातारी मावशी आहे, म्हातारी नाही पण लई चिकनी आहे, अनुभवी आहे.
हा हा काय म्हणतोय? अरे वा.
तिला जाऊन सांगायचं हा रस्ता बंद आहे.
हा
दही घ्या दही,
अरे काही दिसत नाही.
दूध घ्या दूध, तूप घ्या तूप.
बाई वाया वया बाई वाया तया.
अरे हा डोक्यावर पडलाय काय?
बहुतेक डोक्यावरच.
हा
अरे तुला ती बाई दिसली म्हणून डायरेक्ट वाड्यावर बोलवतोस.
अरे त्या सावंतच्या वाल्यात क्षण खाल्लेला नव्हता ना, म्हणून म्हणलं बाई वाल्या वया.
अरे त्याचं शेण काढील, तू कशाला तिला बोलवतोय?
अरे मला वाटतं हीच ती बाई.
ए अरे तुला सांगितलं तेवढंच कर.
हा?
तिला सांग हा रस्ता बंद आहे.
हा?
अरे तुझा मा, अरे ही मावसा बाय, अरे ही अकेला काय?
हा होय म्हणजे
अरे जवान होती महिना तेव्हा हिच्या घरात जागा होईना.
हा होय, जवान होती महिना म्हणून तिच्या घरात जागा होईना.
अरे आता म्हातारी झाली पण हिच्या घरात कुठला जण येईना.
हा ए तिच्या घरात कुत्रा गेलाय तर बोका येईल, तुला काय करायचंय?
मला मला खायला आता
अरे तुला खायचं म्हणून तिला सांग हा रस्ता बंद आहे.
हा रस्ता बंद आहे.
हा
तर सर्व खायला भेटेल तुला, जा लवकर.
हे मावसाबाई
अरे काय?
तरी पण या रस्ता कुठपर्यंत आहे?
अरे हा रस्ता बंद करणारे आपण कोण?
हा या रस्ता पती करणारा आपण कोण? पुष्पलाल दुखेचा नाही झाला.
अरे
ए तिला तुला काय विचारलं माहिती? तुम्ही आहेत कोण?
आम्ही आहेत कोण? हे तुझा भाता कोण आणि मी ना कोण?
तुला माहित नाही? हा बघ आम्हाला केला भात, आता तुझं तू बघ.
मी आहे का पोरगा आणि बाबाचा मुलगा.
अरे मेला ते नव्हे,
मग
ए वाकड्या, अरे तिला सांग आम्ही कृष्णदेवाचं सवंगडी आहे.
आम्ही कितल्या देवाचे सौ
काय? अरे सवंगडी.
तसंच ना आम्ही कितला काय संगडी.
हा हा
मग तुमच्याकडे कायदा आहे का?
आईला परवा आला होता आमच्या घराकडे येऊन गेला कांदा हवा द्यावा दिलं.
अरे कायदा नव्हे, कायदा.
आईला तरी पण कांदा कायदा. अरे तुझा मा, अरे ते आपल्याकडे कांदा मागतो.
हा अरे कांदा नाही मागत आहे, ती कायदा विचारते, तिला सांग हाय म्हणून.
हा
मग सांगा तर.
मावसाबाई हाय.
मावशी तुला कायदा ऐकायचा ना, मग ऐक तर.
देवाची घरीला सांगतो तुला, सांगतो तुला, सांगतो कृष्ण देवाची वरीला, सांगतो तुला, सांगतो तुला, सांगतो कृष्ण देवाची गालीला, सांगतो तुला, सांगतो तुला, सांगतो कृष्ण देवाची गालीला, सांगतो तुला, सांगतो तुला. देवकी घरावाचा
देवकी
वसुदेव देवकी गरवाता बंदिशाळात, वसुदेव देवकी गरवाता बंदिशाळात.